उमरग्याचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष किरण गायकवाड यांनी स्वीकारला पदभार. धाराशिव उमरगा उमरगा नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष किरण गायकवाड यांच्यासह शिवसेना व काँग्रेसचे विजयी नगरसेवकांनी सोमवारी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. तब्बल चार वर्षानंतर उमरगा नगर परिषदेची निवडणूक झाली. या निवडणुकीत शिवसेना व काँग्रेस आघाडीचे किरण गायकवाड नगराध्यक्षपदी तर एकूण बारा नगरसेवक निवडून आले. यावेळी मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर यांच्या हस्ते नवनिर्वाचित नगराध्यक्ष किरण गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना नगराध्यक्षपदाचा कार्यभार सुपूर्द करण्यात आला. त्याचप्रमाणे सर्व नगरसेवकांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर यांनी मनोगत व्यक्त करताना तरुण नेतृत्वासह अनुभवी सदस्य निवडून आल्याने समन्वयाने काम करणे शक्य होते. सगळ्यांनी उमरगेकरांच्या समस्या सोडवण्यासाठी एकत्र काम करू. प्रशासन म्हणून आमचे पूर्ण सहकार्य सर्वांनाच असणार आहे.
आपण उमरगा नगरीच्या नगराध्यक्षाच्या आई म्हणून आपली पहिली प्रतिक्रिया काय?
आता माझ्या मुलानं जो आज पदभार स्वीकारला, लोकांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल माझा मुलगा, मला खात्री आहे की माझा मुलगा म्हणजे पूर्णपणे त्याच्यामध्ये यशस्वी होईल असं मला वाटतंय. आणि आजचं त्याचं म्हणजे जो पदभार स्वीकारला त्याच्यामध्ये मला खूप आनंद आहे. लोकांनी एवढं प्रेम दिलं आणि नक्कीच तो या नगरीचा विकास करून दाखवेल अशी मला खात्री आहे.
एक महिला म्हणून आपण आपल्या मुलांना पहिलं कुठल्या कामचं प्राधान्य द्यायला सांगणार?
मी त्याला असं म्हणणार आहे, बाबा आधी उमरगा शहराचं पूर्ण एकदा साफसफाई झाली पाहिजे, गटारी स्वच्छ झाल्या पाहिजे आणि मग जे तुमचं कागदपत्री काम असेल ते तुम्ही नंतर करा, पण एकदा लोकांना दिसलं पाहिजे ना तुमच्या कामाचा विकास कुठून सुरुवात झाला. तर ते काम असं करायचं की उमरगा शहर स्वच्छ करून घ्यायचं, गटारी स्वच्छ करून घ्यायचं आणि मग बाकीचं तुम्ही कागदपत्राद्वारे जे असेल ते तुमचे काम करून घ्यावं असं मी सांगते.
चला, नगराध्यक्षपदाचा पार पदभार स्वीकारल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय? आपल्या पतीने नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे.
अ, सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना आणि नमस्कार करते आणि सर्वांचे आभार मानते की त्यांनी इतक्या भरघोस मतांनी अ, माझ्या पतींना किरण गायकवाडांना विजयी केलं. आणि मी हा विश्वास देते, म्हणजे प्रचारादरम्यान मी खूप समस्या पाहिल्या लोकांच्या, जशा आपल्या उमरग्याच्या प्राथमिक ज्या सो अ, म्हणजे आपण जे प्राथमिक जे बेसिक फॅसिलिटीज म्हणतो त्यात रस्ते असतील, लाईट, गटार, पाणी, म्हणजे ह्या खूप बेसिक फॅसिलिटीज आहेत आणि त्या त्यांना म्हणजे ह्या समस्या पहिल्यांदा सोडवायला हव्या. आणि मग पहिल्यांदा म्हणजे आम्ही ह्या अ, समस्या सोडवायचा पूर्ण प्रयत्न करू. आणि मी हीच आशा ठेवते की अ, रवी सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि जसं आमदार चौगुले सरांनी काम केलंय, तर त्याचबरोबर अ, जितू मामांच्या मार्गदर्शनाखाली, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, किरण गायकवाड पण त्याच त्यांच्याच पावलावर पाव पाऊल ठेवत अ, उमरग्याचा विकास करतील.
अ, लोकातून प्रथम महिला नगराध्यक्ष झालेल्या होतात, त्यानंतर आता शिवसेनेचा प्रथम परत एकदा लोकातून नगराध्यक्ष झालेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
अं, मी सर्व नागरिकांना पहिल्यांदा उमरग्याच्या नमस्कार करते, कारण ह्या उमरगा नगरीतील नागरिक खरं तर खूपच अ, हुशार आहेत. हुशार आणि आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं उमरगा आमचं. आणि ह्या नगरीच्या मी नगराध्यक्ष झालेली होते. त्यानंतर अ, लोकातून निवड झालेली आता म्हणजे किरण गायकवाड हे अ, निवडून आले आहेत. प्रचंड मताने त्यांनी निवडून आले आहेत, कारण उमरग्याच्या जनतेला माहीत आहे की कोण आपल्या उमरग्याचा विकास करतोय, त्याला निवडून द्यायचं. आणि त्याच्यामुळे किरण गायकवाड हे विजयी झालेले आहेत आणि त्यांनी आज हा नगराध्यक्षाचा पदा पदभार स्वीकारलेला आहे. आणि मी नक्की सांगते की त्यांनी ह्या पदाचा नक्कीच जो भार टाकलेला आहे जनतेने, तो नक्कीच यशस्वी करून दाखवणार आणि ह्या नगरीचा एकदम आलटापालट करून विकास करणार आणि एकदम नगरी एकदम सुस्वच्छ आणि सुसंस्कृत आणि शैक्षणिक बाबतीत सगळ्याच बाबतीत सुधारणा करून उमरग्याचा एक नवा उमरग्यामध्ये एक नवा इतिहास घडवून आणतील अशी मी अपेक्षा करते. आणि किरण गायकवाड यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते या कामाला आणि ते या कामात यशस्वी होतील हे मी ग्वाही देते.
करा मोबाईल तुम्ही. किरण गायकवाड यांनी आज नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे. आपण एक राजकारणातील मुरब्बी व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणून आपली पहिली प्रतिक्रिया काय?
पहिली प्रतिक्रिया, अनेक वर्षापासून या श नगरीचा विकास व्हावा हे स्वप्न होतं. ते गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये टीमवर्क व्हायचं बंद झालं होतं. तर टीमवर्कमध्ये काम व्हावं, एक संघ म्हणून ही नगरपालिका काम करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. विकासाचा नवीन पर्व चालू झालेला आहे, यामध्ये सर्व नागरिकांचा सहभाग होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नूतन नगराध्यक्ष, शहराचे पहिले नागरिक किरणजी गायकवाड यांना मी शुभेच्छा देतो, सर्व नगरसेवकांना शुभेच्छा देतो आणि पाच वर्षानंतर आपण आपलं कार्य जनतेसमोर घेऊन जाताना आमची छाती अभिमानानं फुगलेली असेल असा अशी अपेक्षा व्यक्त करून मी सर्व नगरसेवकांना व नगराध्यक्षांना शुभेच्छा देतो. या आघाडीच्या विजयासाठी प्रयत्न केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे या या निमित्तानं हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्यांच्या एकीचं हे बळ आहे आणि त्याचा हे निकाल हा निकाल हे निर्देशक आहे असं आपल्यासमोर मी मला नम्रपणे सांगायचं आहे.
चौगुले सर, विजयानंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय आज पदग्रहण केल्यानंतर?
मी
उमरगा शहरातील तमाम मतदारांचे पहिल्यांदा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शहर विकास आघाडीच्या शिवसेना, काँग्रेस, लहुजी शक्ती सेना व इतर घटक पक्ष व मित्र परिवारांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. या सगळ्यांच्या सहकार्यामुळं हे घवघवीत यश संपादित करता आलं आणि आज या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून युवा नेते किरण रवींद्रजी गायकवाड यांनी पदभार स्वीकारलेला आहे. आणि एका शहराचा पदभार स्वीकारल्यानंतर ज्या पद्धतीने आम्ही निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासित केलं होतं जनतेला, तो अजेंडा परिपूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चितपणानं सुरुवात त्याची करू आणि लोकांना अपेक्षित असलेलं या शहराच्या विकासाचा मॅप जो तयार केलाय तो परिपूर्ण करू. पिण्याच्या पाण्याची योजना असेल, ज्या आधी सांगितलं त्या पद्धतीनं ते सगळं काय मी परत रिपीट रिपीट करणार नाही, पण हे इतकं एक निश्चित सांगतो, हे विकासाचं शहराचं काम होत असताना आम्ही सांगितलं तर प्रभाग निहाय कमिट्या करू आणि त्या कमिटींच्या अपेक्षेप्रमाणे ज्या कमिटीला अपेक्षित असेल त्यांच्या प्रभागाचं काम ते काम प्राधान्यानं करू. राज्यात केंद्रात आमची सत्ता असल्या कारणानं राज्याचा आणि केंद्राचा या शहराच्या विकासासाठी म्हणून लागणारा जो निधी लागत असतो तो कदापि कमी पडू दिला जाणार नाही. तो वेगवेगळ्या योजनांच्या वेगवेगळ्या हेडखाली उपलब्ध करून घेऊन या शहराचा सर्वांगीण विकास करू, एवढंच या ठिकाणी मी आश्वासित करतो आणि पुन्हा एक बार तमाम शहरवासियांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.
पालिकेचे नगराध्यक्ष म्हणून आपण आज पदभार स्वीकारलेला आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
अ, सगळ्यात पहिलं मी सर्व उमरगाववासियांना खूप खूप आभार मानतो की त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला आहे आणि हे शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याची जबाबदारी माझ्यावरती टाकली, त्यामुळे सर्व उमरगेकरांचे मी धन्यवाद मानतो.
आपण नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्या प्रधान क्रमाने कुठल्या पहिले पाच काम करणार?
अ, सर्वप्रथम स्वच्छ उमरगा कसं होईल त्यासाठी आम्ही लगेच उद्यापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. अ, आज हे सगळं झाल्यानंतर पण लगेच आमची सगळे डिपार्टमेंट, स्वच्छता विभाग असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, विद्युत विभाग असेल, या सर्व डिपार्टमेंटचं एक ब्रिफिंग घेऊन आम्ही त्याचा आढावा मागून घेणार आहोत आणि लगेचच या चारही डिपार्टमेंटवरती आम्ही लगेच कामाला लागणार आहोत.
उमरगा शहरात जी पाणी टंचाई आहे या संदर्भात शॉर्ट पिरियडमध्ये आपण कुठली उपाययोजना करणार?
शॉर्ट पिरियडमध्ये सध्या घडीला ज्या ज्या ठिकाणी ज्या एरियामध्ये पाण्याची कमतरता भासत आहे त्या ठिकाणी आम्ही बोरवेल मारून त्या ठिकाणच्या नागरिकांना तात्पुरता दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पाणी पुरवठ्याची पाईपलाईनचं काम झाल्यानंतर सर्व घरांपर्यंत रोज व्यवस्थित मुबलक पाणी कसं पोहोचेल याची आम्ही खबरदारी घेणार आहोत.
आपणास मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींनी मतदान करू केलेलं आहे, तरी लाडक्या बहिणीसाठी आपण प्रधान क्रमाने कुठली योजना राबवणार आहात?
लाडक्या बहिणींसाठी सर्वप्रथम म्हणजे ह्या शहराच्या बेसिक सुविधा सर्व नागरिकांना देणं गरजेचं आहे, सगळं सुरळीत चालणं गरजेचं आहे आणि लाडक्या बहिणींबद्दल नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी या नगरपालिकेच्या माध्यमातून विविध योजना आम्ही लवकरच काढणार आहोत.
नाही, महिलांसाठी स्वच्छतागृहाची जी कमतरता आहे शहरात, त्या संदर्भात?
स्वच्छतागृहाच्या संदर्भात नक्कीच आपल्या जे दाट वस्तीचे ठिकाण आहेत, बाजारपेठ असेल, मुख्य रस्ता असेल, या ठिकाणी सार् सार्वजनिक स्वच्छ शौचालय नाहीत, पण येणाऱ्या काळामध्ये जागेची उपलब्धता करून त्या त्या म्हणजे कलेक्टर साहेब असतील म्हणा किंवा सगळे अधिकारी लोक असतील यांना विश्वासात घेऊन त्यांच्यासोबत पाठपुरावा करून येणाऱ्या काळामध्ये या सर्व प्रमुख ठिकाणी आपल्याला सार्वजनिक शौचालय कसे उभारता येतील याची आम्ही खबरदारी घेणार आहोत.
उमरग्यात मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे, पण अतिक्रमणामुळे सध्या बाजारपेठ अडचणीत आली अशी लोकांत चर्चा आहे. अतिक्रमणासंदर्भात आपण काय करणार?
आता अतिक्रमणाचा प्रश्न खूप वर्षानुवर्षाचा आहे आपल्या इथे, आपल्याला त्याच्याबद्दल संवेदनशीलपणे पावलं उचलावं लागणार आहेत. ज्यांची बांधकामं एकदम पक्की बांधकामं झालेली असतील त्या ठिकाणी आपल्याला काय उपाययोजना करता येईल आम्ही सर्व अधिकारी असतील, नेते मंडळी असतील याच्यासोबत चर्चा करून आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊ.